नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये असा काही ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो. काव्यार्थ जे चाहते आहेत ना त्यांना बघून खूप मजा येणार आहे, खूप इंटरेस्ट येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तेव्हा आता नक्की काय काय घडतं सगळं सगळं बघूया. तर आपण पाहतो की काव्य आणि पार्थ बरोबर त्या कॅफेमध्ये एकटे सापडलेले असतात, कारण अनिका काव्याला सोडून बरोबर तिकडून निघून गेलेली असते आणि मीटिंग संपल्यामुळे पार्थचे क्लायंटसुद्धा तिकडून निघून गेलेले असतात. त्यामुळे दोघांना चांगलाच क्वालिटी टाईम मिळालेला असतो. पार्थ तर कंटिन्युअसली काव्याकडे बघत असतो, तिच्याकडे बघून स्माईल करत असतो. तो विचार करतो हीच संधी आहे, काव्याला प्रपोज करून टाकावं. आणि इतकंच की काय, नियतीसुद्धा त्याला साथ देते. समोरच गुलाबाचं फूल ठेवलेलं असतं. पार्थ आता ते गुलाबाचं फूल उचलतो आणि काव्याला देऊन प्रपोज करू लागतो आणि बोलतो आणि म्हणतो, Kavya, this is for you, this red rose is for you, for my beautiful wife. आणि हे सगळं बघून तर काव्याला खूप राग येतो, इतका राग येतो की काय सांगायलाच नको. ते आता रागाने पार्थकडे बघू लागते आणि बोलते, प्लीज मिस्टर देशमुख, जरा ना तुमच्या लिमिटमध्ये राहा. मी काय बोलत नाहीये, काय म्हणत नाहीये, म्हणून उगा संधीचा फायदा घेऊ नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्याकडून हे रेड रोज स्वीकारेन तर असं होणार नाहीये, या जन्मात तर होणार नाहीये. सो प्लीज खोटी अपेक्षा बाळगू नका. तेव्हा पार्थ बोलतो, I know my limits, मला माझ्या लिमिट्स माहिती आहेत आणि एक फ्रेंड म्हणून तुम्ही हे रेड रोज घेऊ शकताच ना. पण काव्या इतकी चिडते, इतकी चिडते की बासच, काही सांगायलाच नको. ती पार्थला खूप वाईट साईड बोलते, खूप सुनावते. पार्थ मात्र बिचारा शांत बसलेला असतो. काव्या त्याला इतकं सुनावते, इतकं सुनावते, बिचारा हर्ट झालेला असतो, त्याला फार वाईट वाटतं. आणि तेवढ्यातच काव्याला वॉचच्या दुकानामधून कॉल येतो. तो माणूस बोलतो, मॅडम तुमचं घड्याळ रिपेअर झालं आहे, तुम्ही एक काम करू शकता, शॉपवरती येऊन तुमचं घड्याळ घेऊ शकता. समोर पार्थ बसल्यामुळे काव्याला काहीच बोलता येत नसतं, कारण तिला त्याला सरप्राईज द्यायचं असतं. त्यामुळे ती साईडला जाते आणि फोनवरती बोलू लागते. ती हळूच बोलते, पण तुम्ही तर उद्या देणार होतात ना, तुम्ही म्हणाला की हे एक्सपेन्सिव्ह वॉच आहे आणि याला एक दिवस लागणार रिपेअर करायला. तेव्हा तो माणूस बोलतो, मॅम पण लवकर झालं, जर तुम्हाला इमर्जन्सी असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, तुम्ही तुमच्या माणसाला पाठवा, मी पत्ता पाठवते, तिथे वॉच डिलिव्हर करायला सांगा. तो माणूस ठीक आहे बोलतो. असं म्हणतच ती फोन ठेवते आणि पुन्हा पार्थच्या समोर येऊन बसते. पार्थ तिला विचारतो, कोणाचा फोन होता? तेव्हा काव्या बोलते, काही नाही, ते अनिकाचा फोन होता. अनिका घरी पोचली ना ते सांगायला मला फोन केला होता, कारण मी तिला सांगितलं होतं की गेल्यावरती फोन कर म्हणून. पार्थ ठीक आहे बोलतो, पण त्याचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला असतो, कारण काव्याच्या बोलण्यामुळे तो चांगलाच हर्ट झालेला असतो. आणि ही गोष्ट आता काव्याला त्याच्या डोळ्यात दिसू लागते. काव्या आता विचार करते, पार्थ किती चांगले आहेत आणि मी त्यांना हर्ट केलं. ते फक्त मला एक गुलाबाचं फूल तर देत होते, त्यावरती इतका इश्यू करण्याची काहीच गरज नव्हती. मी जरा जास्तच इश्यू केला आणि त्यांना सुनावलं. आणि तेवढ्यातच तो माणूससुद्धा येतो वॉच घेऊन. काव्या बोलते, मिस्टर देशमुख इथेच थांबा, मी आलेच, वॉशरूमला जाऊन आले. असं म्हणतच ती बाहेर जाते आणि त्याच्याकडून ते वॉच घेते. वॉच घेऊन ती आतमध्ये येते आणि बोलते, मिस्टर देशमुख मला तुम्हाला एक मोठं सरप्राईज द्यायचं आहे.
पार्थ बोलतो, मला आणि सरप्राईज? काव्य बोलते, हो तुम्हालाच द्यायचंय सरप्राईज. असं म्हणतच ती चक्क गुडघ्यांवरती बसते. पार्थला तर काहीच कळत नसतं की काव्याचं हे सगळं काय चाललंय, ती नक्की काय करणार आहे. आणि अशा प्रकारे ती आता गुडघ्यांवरती बसते आणि वॉच देत बोलते, हे घ्या तुमचं वॉच. पार्थला तर इतका मोठा धक्का बसलेला असतो, तो बोलतो, काय वॉच? हे तर फुटलं होतं, हे रिपेअर कसं काय झालं? आणि अशा प्रकारे पार्थचं चांगलं डोकं फिरलेलं असतं. तेव्हा काव्य बोलते, मी रिपेअर केलं, कारण कसं आहे ना, तुम्ही ब्रँडेड आहात आणि तुमच्यावर ब्रँडेडच गोष्टी शोभून दिसतात. त्यांनी तुमच्यासाठी इतकं प्रेमाने वॉच आणलं होतं, ते माझ्याकडून फुटलं ना, मग माझी चूक आहे म्हटल्यावर मलाच दुरुस्त करायला हवी, म्हणून मी तुमच्यासाठी हे वॉच घेऊन आली आहे, प्लीज घ्या. आणि ते वॉच पाहून पार्थला खूप छान वाटतं. त्याच्या हृदयामध्ये वॉयलन्स वाजू लागतात आणि हे दृश्य बघून तिथे कॅफेमध्ये जेवढी पण माणसं असतात ते त्यांच्या भोवतीने जपतात आणि कुजबूज करू लागतात. ते म्हणू लागतात, खरंच काय मस्त कपल आहे ना, किती बेस्ट कपल आहे. अशा प्रकारे ते आपापसात चर्चा करू लागतात आणि म्हणू लागतात, खरंच लकी आहे ती मुलगीसुद्धा लकी आणि तो मुलगासुद्धा लकी आहे. ते म्हणतात ना, मेड फॉर इच अदर, असं कपल आहे हे. पार्थ आता ते वॉच स्वीकारतो. काव्या बोलते, थांबा मी घालते. आणि अशा प्रकारे ती खूपच प्रेमाने पार्थच्या हातामध्ये ते घड्याळ बांधते आणि तिथे असणारी सगळे लोक आता त्यांच्यासाठी जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. तर अशा पद्धतीचा खूप सुंदर असा सीन आपल्याला बघायला मिळेल. इकडे आपण पाहतो तर काय, जीव आता नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी मला एक मदत करशील का? नाही म्हणजे मला पुढे जायचं आहे, माझं करिअर घडवायचं आहे, लोकांची मदत करायची. तू जशी लोकांची मदत करतेस तशीच अगदी मदत करायची. मला या फील्डमध्ये खूप इंटरेस्ट आहे. तेव्हा नंदिनी बोलते, एक काम करू शकता, उद्यापासून तुम्ही माझ्याबरोबर आनंद आश्रममध्ये चला. तसंही मला एकटीला हे सगळं हँडल करायला फार अवघड जातं. आपण दोघं मिळून आनंदाश्रम सांभाळू, कारण जसं हे आनंदाश्रम माझं आहे तसं तुमचं सुद्धा आहे. आणि अशा प्रकारे आता दुसऱ्या दिवशी ती जीवाला सूटबूट देते आणि दोघे आता मस्त अशी एंट्री घेतात. वसवत्या रम्या हे पाहून त्यांची चांगलीच टरकते. नाही म्हणजे जीवा कामाला लागलाय हे बघून त्यांचा चांगला जळफाड झालेला असतो. नंदिनी आता टोमणा बोलते, आता माझ्या नवऱ्याला कोणीही टोमणा मारायचा नाही. पण पुढे मात्र प्रेक्षकांनो, नंदिनी आणि जीवाच्या आयुष्यामध्ये असा काहीतरी ट्विस्ट येणार आहे जो तुम्हाला अजिबात आवडणार नाहीये. जीवाकडून नंदिनीचा अपघात होणार आहे आणि त्याचं सगळं भांडं जीवावरती फुटणार आहे आणि आपल्यामुळे नंदिनीचा अपघात झाला, तिच्या जीवावरती आलं, ही गोष्ट त्याला सहन होणार नाहीये आणि तो पूर्णपणे कोलमडून जाणार आहे. प्रेक्षकांनो, मला माहिती आहे हा ट्विस्ट तुम्हाला आवडणार नाहीये, पण हाच ट्विस्ट आपल्याला येत्या आठवड्यात बघायला मिळेल. आणि हे सगळं घडून आणणार आहे ती म्हणजे वसुआत्या, ही नालायक आत्याबाई.